जाखमाता तामाने संघासमोर लढत देणार आहे आणि जो संघ पराभूत होणार आहे तो तिसऱ्या आणि चौथ्या पारितोषिकासाठी बोटकेवाडी संघासमोर लढत देणार आहे. जाऊया सामन्याकडे. रोशन चढाईसाठी सज्ज होतोय, ज्यानं 1 नंबरची जर्सी परिधान केली आहे, ज्यानं पहिल्या दिवशी हे मैदान अक्षरशः गाजवलं होतं, असा रोशन निदान रेषा पार करतोय. मात्र पहिल्या दिवशी रोशनला या ठिकाणी शूज मिळाले नव्हते, कारण त्याच्या मापाचे शूज नव्हते. आता मात्र सगळेजण वाकून बघतात की रोशनने शूज कुठला आणला नाही, मात्र त्याला खास या ठिकाणी शूज मागवलेले आहे. पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडे. विघ्रवली संघाकडून आक्रमण होत आहे. हा चढाई पट्टू निदान रेषा पार करतोय.
हॅलो, पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय सुजितजी महाडिक साहेब यांचे क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचं मी शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. सन्माननीय सुजितजी महाडिक.
आणि त्यांच्या समोर असणारे सन्माननीय आमचे सहकारी सुरेशजी माई साहेब यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. जाऊया सामन्याकडे. पुन्हा एकदा थोडीशी घाई होताना बघायला मिळते. एक गुणांकन प्राप्त होतोय. आता संघाचं खातं उघडलं जातंय ते या जुगाई विघ्रवली संघाचं. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय तो हा, ज्याने 9 नंबरची जर्सी परिधान केली. आता मात्र रोशन याला विश्रांती दिली जाते आणि या भारदस्त खेळाडूला सुवर्ण संधी दिली जाते. पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे. या सामन्यात जो संघ पराभूत होणार आहे तो तिसऱ्या आणि चौथ्या पारितोषिकासाठी बोटकेवाडी संघासमोर लढत देणार आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. पुन्हा एकदा आक्रमण होत आहे. यजमान संघ आहे आणि घरच्या मैदानाचा अनुभव पाठीशी असणं गरजेचं आहे ते या यजमान संघाच्या बाजूला. पुन्हा एकदा एक छोटासा मात्र भारदस्त शरीरयष्टीचा चढाई पट्टू आहे. अतिशय वेगवान चढाई करण्याचा जसा मानस आहे, मात्र रोशननं जर का पकड घातली तर मात्र अवघड आहे. एक भारदस्त शरीर पूर्व फेरीचा सामना आहे. अशा वेळेस पुन्हा एकदा रोशन चढाईसाठी सज्ज होतो, ज्याने 1 नंबरची जर्सी परिधान केली आहे. भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आहे रोशन, स्वतः कर्णधार आहे आणि कर्णधाराला साजेसा खेळ कसा असतो ते निश्चितपणे रोशन कडनं शिकण्यासारखं आहे. जबरदस्त खेळाचं प्रदर्शन पहिल्या दिवशी रोशन यानं केलं होतं. निदान रेषा पार करतोय. 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे. मध्यरेषेजवळ फिरवतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय.
प्रतीकला सुवर्ण संधी आहे. प्रतीकनं जर का 2 गुण आणले तर राकेश दामणे आणि विक्रांत दामणे, माफ करा विक्रांत इंदुलकर यांच्याकडनं 200 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. प्रतीकला सुवर्ण संधी आहे. ड्युअल डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. या ठिकाणी बजर झालेला आहे. आता मात्र बघूया काय होणार आहे, कारण प्रयत्नांची पराकाष्ठा ही निश्चितपणे या खेळाडूला करावी लागणार आहे. थोडीशी घाई होताना बघायला मिळते. एक डिफेंडर थोडासा पुढे आला होता आणि त्याला रनिंग हँडटच केला जातोय आणि एक गुणांकन प्राप्त होतोय ते या यारी बस्ती माळवाशीसाठी. प्रतीकला सुवर्ण संधी आलेली आहे. आताच 200 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे ते प्रतीक याच्यासाठी. पुन्हा एकदा प्रतीक स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना प्रतीकने जर का 2 पॉईंट आणले तर 200 रुपये. पुन्हा एकदा एक जबरदस्त चौरा पकड या ठिकाणी केली जाते आणि प्रतीक मैदानाच्या बाहेर जातोय. पुन्हा एकदा आता मात्र चढाईसाठी सज्ज होतोय रोशन. आता बोनस ऑफ असणार आहे. प्रो कबड्डीचा तो नियम आहे, 5 किंवा 5 पेक्षा कमी डिफेंडर जर का मैदानात असतील तर चढाईपटूला बोनस गुण मिळणार नाहीये. त्यामुळे प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे की रोशन याला. रोशनला मात्र माहिती आहे की आपल्याकडे थोड्या का होईना गुणांची आघाडी आहे आणि या आघाडीत बिघाडी होणार नाही याची निश्चितपणे दक्षता घेणार आहे तो रोशन. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतो आणि आपल्या प्रांगणात परतोय. इकडे जर का बघितलं तर जे 3 आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहेत विघ्रवली संघाचे, त्यांना मैदानात आणणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा नवोदित खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. जर का बघितलं तर आदित्य या ठिकाणी एकही आदित्यने चढाई केलेली नाहीये, कारण आदित्य कर्णधार आहे. कर्णधाराला साजेसा खेळ अपेक्षित होणं गरजेचं आहे निश्चितपणे आदित्य याच्याकडून. निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परतोय. रोशन चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-2चं क्षेत्ररक्षण असताना अंतरांतरावरचं क्षेत्ररक्षण आहे. ज्यानं 1 नंबरची जर्सी परिधान केले असा चढाईपटू, एक भारदस्त अतिशय बलवान ताकदवान असा हा खेळाडू रोशन, 1 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये, कारण रोशनला माहिती आहे की कालचं जे मॅट आहे ते थोडंसं ओलसर झालेलं आहे, त्यामुळे निश्चितपणे डिफेंडरना त्याचा फायदा होणार आहे याची जाणीव असणार आहे रोशन याला. निदान रेषा पार करतोय. पुन्हा एकदा नवोदित खेळाडू आहे विघ्रवली संघाकडून हा छोटासा खेळाडू. 2-2-2 क्षेत्ररक्षण आहे, 6 विरुद्ध 1 आक्रमण करतोय. आता मात्र ही गोल डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. 2 चढाई निष्फळ ठरलेल्या आहेत, त्यामुळे तिसऱ्या चढाईमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे. 9 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. 30 सेकंदाच्या अवधीचं पालन करणार जबरदस्त रेड या ठिकाणी डिफेन्स आहे. एक गुणांकन प्राप्त होत आहे.
थर्ड रेड आहे. आता मात्र चढाईपटूला माहिती आहे की एखादं गुणांकन प्राप्त करावं लागणार आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. 2-2-2 क्षेत्ररक्षण आहे. अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे, बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे. बघूया यशस्वी होतो का. पंच म्हणून कामगिरी करताना बघायला मिळतोय तो सूरज जाधव आणि कौस्तुभ जाधव. जबरदस्त डिफेन्स आहे. एक गुण निश्चितपणे माळवाशी संघाच्या गुणसंख्येत एक गुणांक प्राप्त होतो. याच्यापूर्वीचा जो सामना झाला होता त्या सामन्यामध्ये जाखमाता तामाने संघानं अंतिम सामन्यात प्रवेश करता झालेला संघ आहे. दरम्यान पुन्हा एकदा बघूया तामाने संघाला प्रतिस्पर्धी संघ कुठला संघ होणार आहे. थोड्याच वेळात आपल्याला या मैदानावर बघायला मिळणार आहे. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय रोशन. रोशनला माहिती आहे 5-2 असं गुणफलक आहे, म्हणजे 3 गुणांची आपल्याकडे आघाडी आहे आणि आपण एक आधारस्तंभ आहोत. आपण जर का मैदानाच्या बाहेर गेलो तर मात्र उर्वरित खेळाडूवर जबाबदारी वाढणार आहे, याची नक्की जाणीव आहे. इकडे जर का बघितलं तर विघ्रवली संघाचे 4 आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहेत, त्यांना मैदानात आणणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा एक गुणांक प्राप्त, एक गुणांक प्राप्त होत आहे. रोशन चढाईसाठी सज्ज होत आहे. पुन्हा एकदा रोशन 1 नंबर जर्सी परिधान केलेला रोशनची सुद्धा धमचाक झालेली आहे. बघूया वारंवार चढाईसाठी सज्ज होताना ज्यानं 1 नंबरची जर्सी परिधान केली स्वतः कर्णधार या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. 2-2-1 क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस निदान रेषा पार करतोय. सेमी फायनलचा सामना आहे, 10-10 मिनिटांचा होणारा सामना. पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे. पूर्वार्धाचा खेळ चालू असताना पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय तो हा खेळाडू. ही मात्र दोन डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. निश्चितपणे एखादा गुणांक प्राप्त करावा लागणार आहे. करा या मरा, नाही तर मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा. 2-2-1 क्षेत्ररक्षण असताना 5 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना ज्यांना 9 नंबरचे जर्सी परिधान केले असा चढाई करतो. या पुन्हा एकदा 2 गुणांक प्राप्त करतोय. पिछाडीवर जाताना बघायला मिळतोय तो विघ्रवली संघ. निदान रेषा पार करतोय स्वतःच्या डाव्या बाजूमधून एकदा डाव्या बाजूला, एकदा उजव्या बाजूला, संपूर्ण मैदानाचा या ठिकाणी थोडीशी मला वाटतं घसरगुंडी झालेली आहे. पुन्हा एकदा 2-2-1-2 चा फुलॉन संघ असताना एक गुण प्राप्त. वतीनं हार्दिक स्वागत आहे. जाऊया सामन्याकडे. रोशन 1 नंबर जर्सी प्रदान केलेला चढाई करतोय. वारंवार चढाईसाठी सज्ज होतोय. अतिशय वेगवान चढाई. फ्लॅशलाइट बंद करायचं आहे. ज्यांचं चित्रीकरण चालू आहे त्यांनी फ्लॅशलाइट बंद करा. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय आता समजलेला आहे, फ्लॅश लाईट आपलाच चालू होता. पुन्हा एकदा निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. या ठिकाणी विघ्रवली संघाकडून आक्रमण होते. हा जो खेळाडू आहे यानं चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे, कारण जर का बघितलं तर पहिल्या सत्रापासूनच एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन निश्चितपणे. थोडस मैदान साथ देत नाहीये, मैदान साथ देत आहे ते डिफेंडरना. बघूया, निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा रोशन, थोडीशी दमछाक झालेली आहे, वारंवार चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो तो रोशन. मात्र एक जबरदस्त कर्णधाराला साजेसा खेळ कसा असतो. आता एकाचा फ्लॅशलाईट बंद झालेला आहे, आता दुसऱ्याचा फ्लॅशलाईट चालू झालेला आहे. ज्याचा कोणाचा फ्लॅशलाईट असेल त्यांनी बंद करायचा आहे. पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडे. 1 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू रोशन चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. 2-1-1 क्षेत्ररक्षण आहे, निदान रेषा पार करतो. या सामन्यात जो संघ पराभूत होणार आहे तो तिसऱ्या आणि चौथ्या पारितोषिकासाठी बोटकेवाडी संघासमोर लढत देणार आहे आणि त्यानंतर लगेच अंतिम सामना. पुन्हा एकदा आता मात्र चढाईसाठी सज्ज होते हा भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू अजय धामणे. अजयवर जबाबदारी असणार आहे, कारण अजयचे 3 साथीदार मैदानात बसलेले आहेत, मैदानाच्या बाहेर बसलेले आहेत, त्यांना मैदानात आणणं गरजेचं आहे. निदान रेषा अजय पार करतोय आणि त्यांची नाममात्र आघाडी. आता निर्णायक सत्र आहे आणि या निर्णायक सत्रात दोन्ही संघांनी गाफील व्हायचं नाहीये. ज्या संघाचा संयम ढासळणार आहे तो संघ स्पर्धेतून बाहेर जाणार आहे. बघूया, प्रोटो टच करण्याचा प्रयत्न आहे, बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे, यशस्वी होतो का? पंच निश्चितपणे योग्य तो निर्णय देणारच. एक बोनस गुण आहे सूरज, बोनस गुण झाल्याचा निश्चितपणे दावा करतो. अतिशय नावाजलेले असे पंच आहेत, सूरज जाधव आहे, कौस्तुभ जाधव आहे, आमचे पिंट्या आयरे आणि निर्गल साहेब आहेत. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय रोशन.
नको रे.
2-1-1 क्षेत्ररक्षण असताना मैदानाचा पुरेपूर ताबा घेतो. गुणफलक आहे 5-7. आत्ताच निर्णायक सत्राचा अर्थातच उत्तरार्धाच्या खेळाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे सामन्याचा निर्णय लागायला अजून वेळ आहे. निश्चितपणे मागचा जो सामना झाला होता तो सुद्धा असाच झाला होता. मध्यंतराला जो संघ पिछाडीवर होता त्या संघानं नंतर बाजी मारलेली आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-2-2 क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस रोशन मैदानाच्या बाहेर जातोय. प्रोटो टच करण्याचा, माफ करा, रनिंग अनटच करण्याचा प्रयत्न केला जातोय. रोशन मैदानाच्या बाहेर जातोय. आता मात्र काय होणार आहे बघूया. 2-2-1 क्षेत्ररक्षण असताना भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आहे, चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय.
7-6. 7-6.
ज्यानं 9 नंबरची जर्सी परिधान केली असा चढाईपटू निदान रेषा पार करतोय. निर्णायक सत्र त्यावेळेस मध्यरेषेजवळ स्थिरावून आपल्या प्राणात परततोय.
असू दे.
जबरदस्त सामना निश्चितपणे होणार आहे, कारण मजल दर मजल करत इथवर दोन्ही संघ पोहोचलेले आहेत.
आमचे
त्यामुळे हा do or die third raid आहे, बजर झालेला आहे. आता एक गुण प्राप्त करावा लागणार आहे. अशा वेळेस जबरदस्त डिफेन्स आहे,
हा.
एक जबरदस्त असा डिफेन्स केला जातोय. गुणफलक आहे, गुणफलक आहे 7-7, सामना बरोबरीत आहे. आता बघूया काय होणार आहे, कुठला संघ बाजी मारणार आहे आणि अंतिम सामन्यात प्रवेश करता होणार आहे.
थांबतो थांब. नाव ना रे.
2-1-1 क्षेत्ररक्षण असताना या ठिकाणी मात्र चढाईसाठी सज्ज होतोय
मित्र घेऊन येतो मी. फोन कर पण बाबा झाला मी बोलून
प्रवीण धामणे, ज्यानं पहिल्या सत्रापासूनच एक जबरदस्त कामगिरी केलेली आहे.
सकाळी फोन
प्रवीण निदान रेषा पार करतोय. एक मोलाचं सहकार्य, एक मोलाचा सहभाग प्रवीण याचा विग्रवली संघासाठी निश्चितपणे झालेला आहे.
हा ठीक आहे.
आता मात्र पुन्हा एकदा
तो बजाज वाला है ना.
दूर डायरेक्ट थर्ड रेड आहे. थर्ड रेडचा बजर झालेला आहे. दोन चढाई निष्फळ झालेला आहे, त्यामुळे तिसऱ्या चढाईमध्ये एखादा गुणांक प्राप्त करायचंय. 2-1-1 क्षेत्ररक्षण असताना बघूया काय होणार आहे. या खेळाडूला एक चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे, एखादा गुणांक प्राप्त करणं गरजेचं आहे. अशा वेळेस रायडर बाद,
पाहिले.
मात्र टेबल मोडलेला आहे. पुन्हा एकदा एक गुणांकन प्राप्त होतोय. आता टेबलाची जागा बदलायला पाहिजे, आता आपल्या लक्षात आलेला आहे. पुन्हा एकदा 2-1-2 क्षेत्ररक्षण आहे. असू दे तिथं, ते आपल्याला सेफ्टी पॅड आहे, त्याच्यामुळे ते तिथेच राहते. पुन्हा एकदा निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. दोन डायरेक्ट थर्ड रेड आहे, एखादा गुणांकन प्राप्त करायचंय. आता मात्र पडझड बघायला मिळते ती अर्थातच या माळवासी संघाची. रोशन मैदानाच्या बाहेर आहे, फायदा व्हायला बघूया फायदा होणार आहे काय तो विग्रवली संघाला. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-2-1 क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय. स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. आता मात्र टाळ्यांचा कडकडाट व्हायला सुरुवात झालेली आहे. मध्यंतराला जर का बघितलं तर सगळे मोबाईल खिशात होते. आता मध्यंतरानंतर जेव्हा गुणफलक वाढलेला आहे विग्रवली संघाचं, तेव्हा सगळ्यांचे मोबाईल बाहेर आलेले आहेत.
होय.
अर्थातच पुन्हा एकदा 8-8 असं गुणफलक झालेला आहे. सामना बरोबरीत आहे, सामन्याची रंगत वाढत आणणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा 2-2 क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस निश्चितपणे एक महत्वाचा आधारस्तंभ आहे. आधारस्तंभाला माहिती आहे की प्रतिस्पर्धी संघ सुद्धा अत्यंत बलवान असा संघ आहे, त्यामुळे आपण कसा खेळ करणं गरजेचं आहे. टाइम आउट आहे. आता मात्र प्रेक्षकांची रंगत वाढत चाललेली आहे. कालपर्यंत 50,000 प्रेक्षकांची उपस्थिती होती, आज जर का बघितलं तर 1 लाख प्रेक्षक. पुन्हा एकदा डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे.
थर्ड रेड आहे. थर्ड रेड साठी सज्ज होतोय तो हा खेळाडू. आता मात्र या खेळाडूला एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे. बरोबर दोघांनी झाला. जबरदस्त रेड आहे. अशी रणनीती आखणं गरजेचं आहे निश्चितपणे. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय. चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय रोशन. बऱ्याचशा वेळानंतर रोशन. शेवटची 5 मिनिटं आहेत. 5 मिनिटं आहेत. गुणफलक आहे 10-9. आता मात्र सामना रंगतदार अवस्थेत. जो संघ मध्यंतराला पिछाडीवर होता, आता मात्र शेवटची 5 मिनिटं असताना तो संघ आघाडीवर जातोय, तो विघ्रवली संघ. आता मात्र सामना रंगतदार अवस्थेत. प्रेक्षकांची जबरदस्त अशी या ठिकाणी करडी नजर या सामन्यावर बघायला मिळते. पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे. पकड झाली तर 2 गुण मिळणार आहे. अत्यंत महत्वाचा असा सामना आहे. प्रेक्षक हो, आपली उत्सुकता आपल्याकडे ठेवा, त्या बांबूवर दाखवू नका, कारण आपल्या डोक्याच्या वरती एखादी माळ आपल्या गळ्यात येऊ शकते. त्याच्यामुळे विनंती आहे, त्या माळीपासून वरच्या सावधान. दोन डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. पुन्हा एकदा आता मात्र रोशनला कसरत करावी लागणार आहे, कारण या ठिकाणी बजर झालेला आहे, तो आमच्या पिंट्या आयरीने वाजवलेला आहे. त्यामुळे एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे. रोशन याला एक गुण प्राप्त करतोय. राईट कॉर्नरला टिपला जातोय. जबरदस्त सामना आहे. सामना बरोबर शेवटची 4 मिनिटं आहेत. लास्ट 4 मिनिट. आता मात्र पुन्हा एकदा 2-1-1 क्षेत्ररक्षण आहे. एक जबरदस्त सामना बघायला मिळतोय. आता सुद्धा आपली सुद्धा स्पीड वाढवावी लागणार आहे. निश्चितपणे आपली कॅसेट फॉरवर्ड करावी लागणार आहे. 2-1-1 क्षेत्ररक्षण आहे. निदान रेषा पार कर. रोशन चढाईसाठी सज्ज होतोय. उत्तरार्धाच्या काळात जर का बघितला, निर्णय सत्रात जर का बघितलं तर रोशनला मात्र सूर गवसत नाहीये. 2-2-1 क्षेत्ररक्षण आहे. मागच्या रेडमध्ये फक्त रोशनला एक गुण घेता आला होता.
मला फुदरीचा आतमध्ये कशा मारायला जातोय. शिप मारायची.
रोशन तथा कर्णधार चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय तो या माळवासी संघाकडून विग्रहीच्या प्रांगणामध्ये निदान रेषा पार करतोय आणि आपल्या दोन डायरेक्ट थर्ड रेड आहे. आता मात्र थर्ड रेड साठी सज्ज होतोय अजय. अजय म्हणतोय नेमका मी इकडे जाईल आणि इकडे पिंट्याने बजर करायला. आता अजयला रिकाम्या हाताने यावं लागणार नाहीये, एखादा गोल प्राप्त करावा लागणार आहे. शेवटची 3 मिनिटं आहेत. रोशनला आडवी भिंतच लावून ठेवली होती आणि अजयला थांबवलेला आहे. शेवटची 3 मिनिटं आहेत. गुणफलक आहे 11-10. निर्णय सत्रामध्ये एका वेळेला विघ्रवली संघ आघाडीवर जातोय, काही वेळेला माळवासी संघ आघाडीवर जातोय. आता बघतोय शेवटची 3 मिनिटं असताना माळवासी संघ आघाडीवर जातोय. गुणफलक आहे 11-10, 10-11. एक गुणाची नाममात्र आघाडी आहे माळवासी संघाकडे. पुन्हा एकदा रोशन, ज्याने एक नंबरची जर्सी परिधान केली, निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात करतोय. निदान रेषा व्हॅल्युएट करून आपल्या प्रांगणात परततोय.
रेडर आउट आहे. मी बाहेर म्हणून नाही तर कोच आता सांगायला.
थर्ड आहे. तिसरी चढाई महत्वाचं चढाई आहे.
टेक्निकल.
त्यामुळे बजर झालेला आहे. पिंट्या आयरेने या ठिकाणी बजर आमचा वाजवलेला आहे. त्यामुळे एखादा गुण घ्यावाच लागणार आहे, अन्यथा आपली जागा सेकंड मध्ये होणार आहे. 2-1-1 क्षेत्ररक्षण असताना स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होतोय. 30 सेकंदाच्या अवधीमध्ये एखाद्या गुणांक. शेवटची 2 मिनिटं आहेत, शेवटची 2 मिनिटं आहेत. अशा
वा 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 वा.
जाताना बघायला भेटतोय. शेवटचा चढाईपटू मैदानात येतोय. कसरत करावी लागणार आहे खेळाडूला. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे. बघूया.
हे असंच झालं होतं काल.
बोनस गुण आहे विग्रवली संघाला, 3 गुण आहेत माळवाशी संघाला. गुणफलक आहे 17-11. आता मात्र सामना निश्चितपणे माळवाशीच्या बाजूने झुकलेला आहे. एका वेळेला वाटलं होतं की विग्रवली संघ या सामन्यात निश्चितपणे आपला वर्चस्व दाखवतो की काय, मात्र शेवटच्या क्षणी रोशननं असा जलवा दाखवलेला आहे, त्याच्या साथीदारांनी असा जलवा दाखवला आहे आणि सामना आपल्या बाजून खेचून आणण्यात बघूया यश मिळतं का माळवाडशी संघाला. पुन्हा एकदा निदान रेषा पार करतो. रोशनला माहिती आहे कसा खेळ करणं गरजेचं आहे. सामन्यावर आपण शेवटचं 1 मिनिट आहे, लास्ट 1 मिनिट. सामना काही सेकंदावर आलेला आहे. आता मात्र एक गुण आहे शिल्लक असताना जो संघ पराभूत होणार आहे तो संघ बोटकेवाडी संघासमोर लढत देणार आहे आणि जो संघ विजयी होणार आहे तो संघ अंतिम सामन्यात प्रवेश करता होणार आहे. जाखमाता तामाणे संघासमोर लढत देणार आहे. निदान रेषा पार करतो रोशन. आता वेळ संपतो.